नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. बारामती शहरात रविवारी झालेला भीषण अपघात. मोरगाव रस्त्यावरील महात्मा फुले चौकात सकाळी 11:30 वाजता हा अपघात झाला. अपघातात ओंकार राजेंद्र आचार्य आणि त्यांच्या दोन मुली, मोठी मुलीचं नाव सई आणि छोट्या मुलीचं नाव मधुरा. ओंकार आचार्य हे वैद्यकीय प्रतिनिधी म्हणून काम करत होते. वडील नेहमी आजारी असायचे. वडिलांसाठी फळे घेण्यासाठी खंडोबा नगर येथील चौकात थांबले होते. शाळेतून मुलगी सईला घेऊन परतताना डंपरच्या धडकेत दुचाकीखाली चिरडून तिघांचा मृत्यू झाला आणि ओंकारच्या वडिलांना हे दुःख सहन झालं नाही. आपला मुलगा आणि नाती या जगात नाही. ओंकार यांचे वडील राजेंद्र श्रीनिवास आचार्य यांचे निधन झाले. डंपर चालक दशरथ दत्तात्रय ढोळे यांना पोलिसांनी अटक केली. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.